आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे शेतीचे नुकसान, महावितरणचा मनमानी कारभार चव्हाट्यावर, बेवनूर येथील घटना. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. बेवनूर तालुका जत तुकाराम नाईक यांच्या शेतातून जाणाऱ्या विद्युत वाहिनीमध्ये महावितरणचे वायरमन मारुती शिंदे यांच्यासमोर आज दुपारी विजेचे स्पार्किंग झाल्याने आग लागून ठिबक सिंचन संच, आंबा बागेचे तसेच शेती पिकाचे साहित्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. गेल्या वर्षी सुद्धा दिनांक चार पाच दोन हजार चोवीस रोजी महावितरणचे वायरमन पंकज चव्हाण काम करत असताना याच ठिकाणी विजेचे स्पार्किंग होऊन मोठ्या प्रमाणात आग लागून डाळिंबाची तीन एकराचे, ऊस दोन एकर, ठिबक सिंचन संच व इतर पिकाचे असे एकूण अंदाजे सहा लाखाचे नुकसान झाले होते. याचा पंचनामा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, गाव कामगार, तलाठी, महावितरणचे वायरमन व गावातील पंच यांच्या साक्षीने झालेला होता व याची नुकसान भरपाई द्यावी अशी लेखी मागणी वारंवार वीज महामंडळाकडे केली होती. त्याबाबत महावितरणने कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत आज अखेर केलेली नाही. आजही अशीच घटना घडल्याने विजेचे स्पार्किंग होऊन आंबा पिकाचे नुकसान झाले आहे व ठिबक सिंचन संच जळालेला आहे. गेली तीन वर्ष याच ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे अशा प्रकारचे नुकसान होत आहे. याबाबत महावितरणला वारंवार लेखी निवेदन देऊनही कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही. आज सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. या आगीची बातमी समजताच मदन नाईक, विजयकुमार नाईक, डॉक्टर सुधीर नाईक, महादेव देवकर, लक्ष्मण मलमे, राजू सरगर, जय जय तुकाराम नाईक, बसवेश्वर कुंभार, शिवाजी जाधव, विद्युत मंडळाचे कर्मचारी वायरमन मारुती शिंदे या सर्वांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आता तरी महावितरणच्या निष्क्रिय अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन वारंवार होणारे विजेचे स्पार्किंग थांबावे यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी व झालेले नुकसानीची भरपाई मिळावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन आपल्या कार्यालयासमोर केले जाईल असे मत तुकाराम नाईक यांनी व्यक्त केले आहे.
ही प- पाचवी सहावी वेळ आहे तुम्हाला. त्याशी पण दाजी आली, ती दाजी होती त्या दिवशी.
किती वेळा रान जळलं इथलं, किती वेळा रान जळलं ह्याच्या अगोदर कोणी लक्षातच नाही.
हा,
रस्ताच
अहो ड्रीप सुद्धा जळत गेले, ड्रीप पर्यंत पाक सुद्धा. त्यांना इकडे या म्हणा, इकडे जागो झाडाकडे येईल इकडं. अहो इकडे या, इकडे या बाजूला झाडाकडे येईल इकडं.
पुढं पुढं वा, पुढं वा. मागं पुढं. ए, त्या बांधा झाडा तेवढी उभा जावा कोण तर जाऊन. नारळ झाड लागतं बघ.
Maharashtra Police News चोवीस साठी सांगली जिल्हा संपादक डॉक्टर सुधीर नाईक.